SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आपल्याला सगळ्यांना परीक्षेच्या हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. उद्या आपल्याला पेपर द्यायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, तुम्ही एवढ्या लांब जाता आणि त्या ठिकाणामधून तुम्हाला जर पाठीमागं पाठवलं तर तुम्हाला कसं वाटेल? त्यामुळे मित्रांनो, आजच्या आज मित्रांनो जे काही सूचना आहेत त्या सगळ्या आपल्याला पालन करायच्या आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी दिलेले आहेत ते आपण पाहूयात. पहा, पहिल्यांदा काय दिलं बघा यांनी, प्रवेशपत्रावर चिटकवलेला उमेदवाराचा फोटो ऑनलाईन अर्जामध्ये अपलोड केलेल्या फोटोशी आपल्याला जुळायला हवा. तसं न झाल्यास उमेदवाराला या ठिकाणी परीक्षेला बसू दिलं जाणार नाही आणि परीक्षा केंद्रावर फोटो बायोमेट्रिक आणि जे काही बायोमेट्रिक असतं ते कॅप्चर केलं जाणार आहे. बघा, परीक्षा केंद्रावर नोंदणीवेळी काढलेले फोटो उमेदवाराने अर्जामध्ये अपलोड केलेल्या प्रिंट झालेल्या फोटोशी आपल्याला जुळायला पाहिजेत. आपण दिसण्याच्या स्वरूपामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला दिसण्याच्या स्वरूपामध्ये कोणताही बदल करू नये. उमेदवाराने बघा या ठिकाणी परीक्षेवर स्वाक्षरी ही आवेदनपत्रावर अपलोड केलेल्या स्वाक्षरीला सुद्धा या ठिकाणी जुळायला हवे. म्हणजे जी काही सही आपण फॉर्मवर केलेली ती सुद्धा या ठिकाणी जॉईंट व्हायला पाहिजे, म्हणजे मिळती जुळती असायला पाहिजे. पहा, एकतर एवढे लांब लांब पेपर टाकले, त्याच्यासोबत बघा इतके सारे यांचे नियम हे सगळं या ठिकाणी बघू शकता. परीक्षा या ठिकाणी ऑनलाईन घेतली जाणार आहे. परीक्षेच्या वेळेस वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी आपल्याला जो काही युजर ID आणि पासवर्ड आहे हा एंटर करावा लागणार आहे. पहा, स्क्रीनवर दिसणारं नाव आणि इतर माहिती आपलीच आहे का नाही याची खात्री करून घ्यायची. पहा, युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी सांगितला गेल्यास जबाबदार जोखीम उमेदवाराची राहील. पहा, जेव्हा पण आपण या ठिकाणी पेपरला बसाल तर आपला जो काही युजर ID आणि जो काही पासवर्ड आहे हा आपलाच आहे की नाही हे सुद्धा आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. तसं न झाल्यास बघा दुसऱ्याच्या त्याच्यावर बसाल, तुम्ही एकदम मन लावून पेपर द्या आणि काम बघा त्या विद्यार्थ्याचं होईल, याला जबाबदार स्वतः आपण असणार आहेत. पहा, अजून काय असणार आहेत. पहा, सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, आपल्याला माहिती आहे. बघा, ऑनलाईन परीक्षेच्या स्थळामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला युजर ID password हे टाकायचं आहे. जर आपल्याला काही येत नसेल तर बघा जे काही कर्मचारी असते त्यांना सतत विचारत राहायचं. पहा, विचारल्यावर आपण या ठिकाणी फसत नाही. तुम्ही जर म्हणाल मी विचारणार नाही, मला सगळं येत आहे, तर बघा त्यांना स्वतः विचारायचं काय करायचं काय नाही. येत नसेल तर आपण आपलं डोकं नाही चालवायचं. बघा, कृपया आपल्यासोबत बघा नवीन फोटो घ्यायचा आहे, प्रवेशपत्र, त्याचबरोबर असं ओळखपत्रसुद्धा न्यायचं आहे. बघा, आता ज्यांचं कोणाच्या नावामध्ये बदल झालेला आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी विशेष काळजी घ्यायची आहे. महिला उमेदवाराचं पहिलं, मधलं आणि अंतिम नाव बदललं आहे याची जर खास दखल घ्यायची बघा महिलांनी. प्रवेशपत्रातील फोटो नाव आणि ओळखपत्रावरील फोटो नावामध्ये कोणताही फरक असेल अशा उमेदवाराला पेपरला बसू दिलं जाणार नाही. ज्या उमेदवारांनी आपल्या नावामध्ये बदल केला असेल अशा उमेदवारांना या ठिकाणी अधिसूचना, विवाह प्रमाणपत्र, शपथपत्र उपस्थित केलं तरच त्यांना या ठिकाणी अनुमती भेटेल. बघा, हे सगळं व्यवस्थित घेऊन जायचं आहे. बघा, आपलं जर नावात बदल झाला असेल तर विवाहाचं प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला सोबत ठेवायचं. सोबत ठेवायला काय हरकत नाही, तिथून मागे येण्यापेक्षा सोबत असलेलं कधी पण चांगलं.
परीक्षेच्या स्वरूपाबद्दल माहिती सूचना देणारी पुस्तिका आपल्याला संकेतस्थळावर उपलब्ध आहे बघा. सदर माहिती पुस्तिका आपल्याला डाउनलोड करून घ्यायची आहे पहा. त्याचबरोबर बघा, प्रवेशकाच्या उपस्थितीमध्ये उमेदवारांनी प्रवेशपत्रावर त्यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे उमटायचा आहे आणि सही करायची बघा. बायोमेट्रिकसुद्धा व्यवस्थित करायची बघा. तिथे गेल्यावर कावर बावर नाही व्हायचं, बायोमेट्रिकसुद्धा करून घ्यायची बघा. घाबरायचं नाही अजिबात, काही काही करीत नाही आपल्याला ती. त्याचबरोबर बघा, बोटावर कसलीही थर असेल किंवा शाई, मेहंदी इत्यादी रंग तर तो आपल्याला धुवून टाकायचा आहे बघा. परीक्षेच्या दिवसाआधी तो पूर्णपणे गेला का नाही याची खात्री करून घ्यायची आहे. बोटाला मळ धूळ लागली असेल तर बोटाचे ठसे घेण्याआधी व्यवस्थित स्वच्छ करायचे बघा. दोन्ही हातांचे बोटे सुकलेली आहेत का नाही खात्री करायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला या ठिकाणी बायोमॅट्रिकला ठसा द्यायचा आहे बघा. ठसा घेतल्या जाणाऱ्या अंगठ्याला जर जखम मार लागला असेल तर त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याला कळवायचं आहे. त्याचसोबत बघा, फ्रिक्सिंगमुळे वेळ वाढवण्याची मेटल डिटेक्टरचा वापर केला जाणार आहे. उमेदवारांना ड्रेस कोडचं पालन करण्याचा सल्ला दिलेला आहे बघा. हलके कपडे घालायचे आपल्याला. संपर्काची उपकरणे लपवण्यास या ठिकाणी बघा मोबाईल वगैरे काही न्यायचं नाही. अर्धी बाही असलेले कपडे, त्यावर कोणतीही मोठी बटणं किंवा हे नसावेत. हे कॅमेरा इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकेल असं काही कृत्य आपल्याला करायचं नाही पहा. स्लीपर, सँडल वापरावे, बूट या ठिकाणी टाळायचे आहेत आपल्याला. धातूचे बटन, चेन इत्यादी नसलेले कपडे घालायचे आहेत बघा. हे कपडे वगैरे आपल्याला सगळं कळत आहे. बायोमेट्रिकमध्ये बघा आपल्याला डाव्या डोळ्याचं बघा या ठिकाणी कॅप्चर केलं जाणार आहे, दृष्टीबाधित उमेदवार वगळता. त्याचबरोबर बघा स्कॅनिंग होणार आपल्याला. उमेदवारांनी बघा सोबत बॉल पेन आणायचे बघा. उमेदवारांना आपल्यासोबत स्टॅम्प, इंक पेड निळे काळे आणू शकतात बघा. निळा किंवा काळा चालू शकतो. कच्चे काम करण्यासाठी जो काही कागद आहे तो आपल्याला आतमध्ये भेटणार आहे. परीक्षा संपल्यावर कच्चे काम केलेले कागद प्रवेशपत्रासह या ठिकाणी जमा करणं या ठिकाणी आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचा पेपर कधी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. 1 तारखेला आहे की 8 तारखेला आहे का 7 तारखेला आहे, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि जे काही ऑनलाईन पेपरला बसण्याचा तुमचं वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव याची सत्यता न तपासता अनुमती देण्यात आहे. परीक्षेला बसण्यापूर्वी विभागाची सर्व पात्रता निकष पूर्ण करतो हे पडताळून बघण्याची जबाबदारीसुद्धा उमेदवाराची राहणार आहे. जर आपली निवड झाली आणि तुम्ही कागदपत्रे देऊ शकला नाही तर हे सगळ्याला माहिती आहे बघा, कागदपत्र तर आपले सगळेच आहेत. त्यासोबत बघा 15 मिनटं अगोदर उमेदवाराला परीक्षास्थानी यावयास हवे. उशीर येणाऱ्या उमेदवाराला मित्रांनो लवकर जा, जो रिपोर्टिंगचा टाईम झाला आहे त्या टायमाला जा, नाही तर आपली एवढी मेहनत पैसेसुद्धा वायाला जातील. त्याचसोबत बघा पुस्तके, वह्या, त्याच्यानंतर कॅल्क्युलेटर, मोबाईल फोन इत्यादी जे काय आहे बघा हे सगळं बाहेर ठेवण्यात येणार आहे पहा. पैसे, लॅपटॉप हे जे काय बघा हे आपलं साईटला ठेवायचं बघा. शक्यतो नमूद केलेली जे काही साहित्य आहे हे तिथंच ठेवायचे आहे. आणि परीक्षेचा जो काही दिनांक सत्र परीक्षा यामध्ये कोणत्याही विनंतीची दखल घेतली जाणार नाही बघा.
म्हणजे आपलं जो आलेलं आहे तिथंच आपल्याला पेपर द्यायची, बदलून भेटणार नाही. सदर प्रवेशपत्र म्हणजे विभागाद्वारे नोकरीची हमी नव्हे, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. बघा, प्रवेशपत्र म्हणजे काय, आपल्याला नोकरीची हमी नाही, पेपर आधी द्यायचा आहे. पहा, उमेदवाराच्या निवडी संदर्भात उमेदवाराकडून वतीने होणारा कोणताही प्रचार, राजकीय दबाव अशामुळे उमेदवार अपात्र समजला जाईल. त्याचबरोबर जे काही व्यवस्थित आपल्याला हॉल तिकीटवर सगळं दिलेलं आहे पहा, व्यवस्थित आपलं तिथे गेल्यावर आपलं काहीच ऐकलं जाणार नाही, मला जागा बदला, हे करा, काहीच नाही. बघा, अपंग व्यक्तीने त्यांच्या बसण्याच्या व्यवस्थेविषयी मदत हवी असल्यास पेपरच्या आधी 30 मिनिटं आधी चाचणी केंद्र प्रशिक्षक जे काही बघा संपर्क साधायचा आहे. आपण सदर परीक्षेस स्वखर्चाने यावे लागेल, कोणताही प्रवास खर्च वगैरे काही भेटणार नाही आपल्याला. अशा प्रकारे जे काही सूचना आहे त्याच्या आपल्याला पालन करायचं आहे. आणि मित्रांनो, आपला पेपर उद्या जरी असला तरी पण आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी मी नोट्स देणार आहे. जाता जाता प्रवासामध्ये वाचा किंवा ज्यांचा पेपर बाकी अजून त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची बघा, त्यांची सुद्धा अजून वेळ गेलेली नाही. उद्या पेपर असेल किंवा कधी पण असेल, आपल्या जो काही फोनपे नंबर आहे 8275558283 या नंबरला 149 रुपये सेंड करा. जाता जाता तुम्ही या नोट्सला नक्की रिव्हिजन मारा. या ठिकाणी तुम्हाला असे भरपूर चांगले क्वेश्चन दिलेत बघा, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा कव्हर करू शकता. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, चालू घडामोडी असणार, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता सगळं क्विक नोट्सद्वारे आपल्याला देण्यात येणार आहे. पहा, लवकरात लवकर या नोट्स घ्यायच्या आहेत. जो काही नंबर दिलेला आहे 8275558283 या नंबरला 149 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. आणि ह्या ज्या काय नोट्स आहेत तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला मी पाठवून देईल. कुठलीही हलगर्जीपणा करू नका. आणि आपल्याकडे बघा, तुमचा जर पेपर अजून बाकी असेल 1-2 दिवस तरी पण तुम्ही नोट्स या ठिकाणी वाचून घेऊ शकता, सगळं कव्हर होऊ शकतं. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे या नोट्स असणार आहेत. लवकरात लवकर आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागायचं आहे. बघा, आता शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा किंवा शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपण मॅच जिंकू शकतो हे आपण पाहिलेलंच आहे. त्यामुळे लावायची ताकद अजिबात नाही बघायचं आहे मागं. बघा, चला एवढं बोलून आता तुम्ही घेत असाल तर नक्की घ्या, ज्याला घ्यायचं तो 100% घेतो. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या नोट्स घेतलेले आहेत आणि त्यांचा अभ्यास एकदम जबरदस्त चालू आहे. तुम्ही का मागं राहताय, तुम्ही सुद्धा घेऊन टाका.